सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आपण राजगिऱ्याची भाजी नेहमीच खातो आणि राजगिऱ्याची भाजी खाऊन आपण कधीतरी कंटाळतोच. तर आज मी तुम्हाला राजगिऱ्याच्या भाजीपासून काहीतरी नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ही भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही भाजी कट करून घ्या. तर इथे मी भाजी पूर्ण कट करून घेते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उपासाची दाखवली. तर नवरात्रीची आपली पहिलीच रेसिपी चॅनलवर येते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यावर लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. तर इथे भाजी आपली कट करून झालेली आहे. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे. तुमच्याकडे बटाटे छोटे असतील तर 2 बटाटे घ्या. तर बटाट्याची साल काढून झाल्यावर आपल्याला किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही जरा उकडलेले बटाटे वापरले तरी काही हरकत नाही. तर मी या बटाटा खिसून घेते. पाहू शकता एकदम पातळ ह्याच्यामध्ये मी खिसून घेतलेला आहे. तर बटाटा खिसून झाल्यानंतर आपल्याला घट्ट पिळून घ्यायचा आहे, 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर एका ताटामध्ये मी भाजी घेतलेली आहे चिरलेली आणि आपल्याला जे बटाटा घ्यायचा आहे घट्ट पिळून. बटाटा घेतल्यानंतर आपल्याला वरईचं पीठ घालायचं आहे. इथे मी 1 वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी वरईचं पीठ घेतलं की आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा पीठ घ्यायचं आहे. मी इथे अर्धी वाटी साबुदाणा पीठ घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आपल्याला वाटलेली मिरची घालायची आहे, मिरचीचा ठेचा. तर इथे मी मिरची घालते. तुम्हाला जर जिरं आवडत असेल, तुम्ही जर उपासाला जिरे खात असेल तर जिरे घाला, काही हरकत नाही. छान आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जर भाजी ओलसर असेल, बटाटासुद्धा ओलसर असेल तर पाण्याची गरज लागली तर पाणी वापरा. तर इथे मी ते म्हणजे बटाटे आणि भाजीला जे पाणी होतं त्याच्यातच मी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. तर इथे आपला गोळा मळून झालेला आहे. तर 5 ते 10 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भिजत का ठेवायचं की जे साबुदाण्याचं पीठ आणि वरईचं पीठ आहे ते छान फुगून येतो, अजून गोळा थोडासा घट्ट होतो. तर 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला इथे मी एक पळपट घेतला आहे. पळपटावर प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. कागदावर एक छोटा गोळा घेतला होता मी आणि आपल्याला ते छान थालपीठ थापून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी छान पातळ थालपीठ थापून घेते. जर पाणी लागलं आपल्याला थापताना तर थोडंसं पाणी घेऊन छान पातळ ह्याच्यामध्ये आपल्याला थापून घ्यायचं आहे. थापल्यानंतर मध्ये आपल्याला एक बारीक होल द्यायचा आहे. तर तुम्ही नेहमीच करता का ही अशी रेसिपी? करत असेल तर मला नक्की सांगा, तुम्ही काय घालता तेही मला सांगा. तर इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनला थोडंसं आपल्याला तेल लावायचं, तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही, काय वापरता ते तुम्हाला जे आवडत असेल ते वापरा. तर थालपीठ तव्यावर घातल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे.
झाकण ठेवल्यानंतर बारीक गॅस ठेवायचा, बारीक गॅसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर छान आपल्याला एका साईडने छान शिजलं की दुसऱ्या साईडने आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही जो गोल फिरून थालीपीठ भाजलं की सगळीकडनं भाजलं जातं. तर थालीपीठ आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये मी ते काढून घेते. तर पाहू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि छान सगळीकडनं असं भाजलं गेलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळी थालीपीठं करून घेते. इथे आपली सगळी थालीपीठं करून झालेली आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसंग किंवा खोबऱ्याच्या चटणीसंग तुम्हाला जे आवडेल त्याच्यासंग तुम्ही खाऊ शकता. खायला खरंच खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.